शिरोळ तालुक्यातील औरवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या जुन्या पुलावर घरगुतीसह विविध गणेश मंडळांची श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी मोठी गर्दी झाली होती. शिरोळ तालुक्यातील पूर नुकताच ओसरलाय, मात्र कृष्णा नदीचं पाणी अजूनही पात्राबरोबर तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे कृष्णेचं पाणी अजूनही औरवाड नृसिंहवाडी दरम्यानच्या जुन्या पुलाखाली घासून वाहत आहे. नुकत्याच येऊन गेलेल्या पुरामुळे या पुलाचे संरक्षण कठडे निकामी झालेत. नदीचे पाणी बरोबर पुलाखालून घासत आहे व संरक्षक कठडे नसल्यामुळे या पुलावरून श्रींच्या लहान मोठ्या मूर्ती अतिशय व्यवस्थित विसर्जन करता येतात. तसेच औरवाड येथील सामाजिक कार्यकर्ते आसिफ पटेल यांनी गणेश मंडळांच्या लहान मोठ्या श्रींच्या मूर्तीचं विसर्जन करण्यासाठी नाममात्र शुल्क करून क्रेनची सोय केली होती. याची माहिती तालुक्यात सर्वत्र मिळाल्यामुळे नृसिंहवाडीसह कुरुंदवाड, गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, शिरोळ, अर्जुनवाड, सैनिक टाकळी, हेरवाड, तेरवाड, जयसिंगपूर, शिरटी, अकिवाट आदी गावातील विविध गणेश मंडळ आपल्या श्रींच्या मूर्ती विसर्जनासाठी औरवाड पुलावर आले होते. त्यामुळे औरवाड जुन्या पुलावर वाहनांसह मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. क्रेनच्या साहाय्यानं घरगुती गणेश मूर्तींसह मंडळाच्या तीन फुटापासून एकवीस फुटापर्यंतच्या श्रींच्या मूर्ती अतिशय सुरक्षित, सुरळीत, व्यवस्थित मूर्तीला कुठेही न दुखवता कृष्णा नदीत विसर्जन करता आलं. विसर्जन करण्यापूर्वी सर्वच मंडळांनी आपापल्या गणेश मूर्तीसमोर आरती केली. भावपूर्ण वातावरणात अतिशय जड अंतकरणानं श्रींना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात निरोप दिला. निरोप देतानाचे क्षण सर्वांनीच आपापल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपले. गणेशोत्सवामुळे घराघरात, सार्वजनिक मंडळात, गल्लीत, सोसायटीत, कॉलनीत एक अनामिक उत्साह भरून गेला होता. गेले अकरा दिवस सकाळ संध्याकाळ आरती, मंत्र, श्लोक पठण, भक्तिगीतं, गोडधोड, मोदक, लाडूचे नैवेद्य, महाप्रसाद यामुळे आबालवृद्धांमध्ये आनंद उत्साह भरून आला होता. अनंत चतुर्थी दिवशी आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देताना विविध मंडळातील लहान मोठे सर्वच कार्यकर्ते अतिशय भावूक झाले होते. काहींचे तर डोळे भरून आले होते, काही लहान मुलांचे तर अश्रू थांबत नव्हते. अखेर जड अंतकरणानं सर्वांनी बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या ही प्रार्थना करीत निरोप दिला. दरम्यान औरवाड पुलावरून श्रींच्या लहान मोठ्या मूर्ती विसर्जन करताना कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी औरवाड येथील वजीर रेस्क्यू फोर्सचे वीस पंचवीस जवान आपल्या बोटीसह कार्यरत होते. औरवाड जुन्या पुलावरून श्रींची मूर्ती विसर्जन करण्यासाठी दीड दिवसाच्या गणपतीपासून ते अनंत चतुर्दशी दिवशी रात्री उशिरापर्यंत भाविकांसह गणेश मंडळांची दररोज गर्दी होती. श्रींच्या लहान मोठ्या मूर्ती विसर्जन करण्यासाठी औरवाड येथील आसिफ पटेल यांनी क्रेन उपलब्ध केली होती. यामुळे सर्वच गणेश मंडळांना आपल्या मोठ्या मूर्ती अतिशय सुरक्षितपणे विसर्जन करता आल्या. याबद्दल मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आसिफ पटेल यांचे आभार मानलेत. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.